वेट, समोर बघायचं, स्माइल.
पैसे दिल्यावर उकाना.
ताई,
डेकोरेशन केलं ना झालं.
सांग सांग
देवकाना सांगा.
नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, शहारांच्या घराण्यात राहून सूरजीच्या झाली गाणी.
राहू द्या, राहू द्या. सुरत दादाची वाडी. सुरत दादा, सुरत दादा.
बाकीचे चुपचाप बसा, ठीक आहे?
त्याला आठवत द्या, शांत राहा ना.
नाही ना, ते कालचं पेपर. हा, ते.
शांत राहा.
चिम- चिमणी करते चिव, कावळा करते काव. पल्लवीचं नाव घेतो आता, डोकं नका.
डोकं नका खाऊ म्हणते.
तसं नाही आहे ना रे, तसं नाही आहे.
तसंच आहे. झालं, झालं, झालं.
No entry. जास्त दे. नाही, शंभर रुपये थोडी ना मांडणार आहोत.
दोघांना पण मागा लागते.
हा, वहिनीला पण द्यायला लागते ना, वहिनीला पण द्यायला लागते.
मी आहो बरं.
वहिनीला पण द्यायला लागते.
मी मागे आहो, माझ्या साडी खराब होईल म्हणून.
नाही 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 नाही.
घेतले, दिले ना आता झालं. बाय, शंभरची गोष्ट झाली, लवकर घे ना.
पाचशे रुपये ताई. वहिनी पण, वहिनी पण.
आज खूप
दोघां मिळून पण, दोघां मिळून पण.
कुठं पाच हजार घेतले? पाच
बॅलन्स.
नाही नाही, तू काम.
घे. आता घे, घेतो.
आता हो रे.
हो, देतो देतो.
वहिनी पण आता थोडेसे वाढव, थोडेसे वाढव.
मी देतो म्हटलं ना. देतो ना नंतर नंतर. तू आता हे घे.
नंतर भेटत नाही.
हा, चला.
वेट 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 वेट, नाही नाही, हे घे ना.
खात्यामध्ये चालू खातं ठेवलं की चालू खातं.
वेट वेट, थांबायचं.
देतो देतो, चालू खातं, चालू खातं.
वेट, कंटिन्यू. एक मिनिट, एक मिनिट, वेट. इकडे बघा, इकडे बघ दादा. वेट, चला कट करा.
थांबायचा, थांबा. टच करा, फक्त टच करा एक बोट.
हा लावलं होतं. बूट नाही काढला का रे तू काढलं?
वेट वेट वेट. इकडे बघा, समोर बघायचं. दादा समोर बघ. दादा समोर, समोर बघ. स्टार्ट. थांबा. ठीक आहे, ठेवा पाय ठेवा.
माझी आई माझी माहिती.
वेट, थांबायचं तसं. Hold hold.
ठेवलंय.
या.
तिजोरी. पायाला पैसे.
थांबायचं.
अरे पकडणारे सुंदर.
ताट कुठं आहे? बाकीचे ठेवून द्या, फक्त द्या. तुम्ही येऊन जा इकडे. करा. अक्षित वगैरे टाकायची, हळद कुंकू टाकायचं. नमस्कार.
पाया लागले ते वाण वाटावं लागते ना.
वेट, एकदा इकडे बघायचं. वेट वेट.
कोण्या यानं भरते हे का हे का म्हणते हे?
हे वटी आहे तिथे सोबत आणलेली.
हळदी कुंकू लावशील आणि नाही का तू हात लावशील.
तुला घे ना पोरी, नाही तर ए बाई, हा, कटूर आण नाही तर
असे- असे दोघांचे असे.
त्याच्यात भरा.
कोयपर्यंत कटूर आण.
कोणाला घ्यायचं
चांडू पडून कटूर नाही कोयपर्यंत.
असं.
घेऊन निकिता बस लवकर ते.
जास्त देशील रे.
किती खंड्या दिल्या तेवढ्या खंड्या. तुम्ही किती सांगा, जेवढा तुम्हाला आकडा सांगता येते तेवढ्या खंड्या दिल्या म्हणा.
किती खंड्या
किती खंड्या दिल्या?
किती पाहिजे घे ना.
किती? वीस खंड्या दिल्या. हा, वीस खंड्या झाल्या. चला घ्या पटापट भरा.
असं काऊन काकू?
घ्या. हा, हे असं करते. घ्या होय, बस हो बाई. ए पुष्पा बस लवकर.
नाही.
ये व काय आहे पोरी या.
ए बसा, आई थकल्यासारख्या झाल्या असं.
पटापट घ्या. भरा.
पटपट घ्या.
दे ना, दे ना, ते ते ड्रेसवाले वापस हा, ये, शीतल ये म्हणा.
शीतल येते. ए बोलव रे.
आणि जा किरणीले शीतली ये म्हणा पटकन.
आवाज दे पिंटी, आवाज दे.
इथेच आहे ते बोलवतो.
अजय ताई या ना, वानग्यासाठी या ना.
किती काय? ए, नाव तर विचारलंच नाही.
उकाने विचारा ना.
उकाने विचारायला लागते.
पटापट उकाने सांगायचं.
वेळ जाते आणि मग हे
घे.
आता उद्या उकाने विचारायचं आहे ना.
तिथंच टाकणं हो.
उद्या आहे ना, आता त्या थकल्यासारख्या ए शीतल, ये ना का?
पोरी बोलवतात शीतल.
शीतल कपडे चेंज करताय, तिचा मुलगा झोपला.
घातले.
नाही, राहतच ना.
बाकी या कोणी.
ए, ये ग, घे फिरत या भरानं. किती खंड्या भरल्या?
कोणाले वा? किती खंडे भरला?
किती हंड्या म्हणा.
किती पाहिजे?
कुठं बाहेर नाही
तू सांग ना.
तुम्ही सांगा लागते, एवढ्या खंड्या दिल्या.
चाळीस,
चाळीस खंड्या दिल्या.
आम्हालाच कोण कमी दिला?
त्या आकडे वाढून राहिले आता. वर्षभराची सोय केली.
ते शायरीच्या घरी नाही का?
जास्त.
चाळीस चाळीस.
अरे वा, मला सर्वात जास्त दिले
अमा बाई बाबा.
नाही, देवाला तिथंच टाकेन, ते असं काहीतरी करते वाटतं.
तेच तर
तिथं वापस करते.
मला कशाला दिलं तर?
तू नुसतं घेतलं ना.
मला काय माहिती नाही. मग आठवलं. नाही, वीस.
ए, मोबाईल मध्ये गेलं पाहिजे.
नाही, नाव घ्यायला आम्ही नाही घ्यायला लावलं किरण.
नुसतं गहू खंडी खाऊ, गहू गहू खंडीत सगळं होऊन जाईल.
नाही ग, आता राहू दे किरण, उद्या विचारशील, आता वेळ जाईल.
एक तरी विचारू दे.
हंड्या विचार ना तू.
साठ साठ अमा बाई, एकशे साठ झाले की हे नाव विचार.
राहू दे मावशी, गरमीत कुठे इथे करते?
त्या
थकल्यासारखं झालं असेल आता.
एकशे साठ दिले म्हणजे
एकशे साठ दिला, वाढला वाढला. होते
बरं बाई, बरं बाई.
तुझ्या घरी जास्त आहे ना म्हणून दिलं.
गाडी
त्याला उचलला का?
बया, पाडशील का त्याच्या
झालं.
किती खंड म्हणा.
खंड.
एकशे साठ.
शंभर शंभर, इकडे शंभर दिला. झाले झाले. झाले दोघांनी पन्नास पन्नास.
शंभर दिले ना दोघांना
झाले
ए, एकीने नाव नाही विचारलं पण नाव विचारलं.
मला काय माहित?
उद्या लगेच सांगू जा. उद्या दा सांगा आता एक सांगा पटकन.
घ्या
घ्या मग, चला बाहेर हवेशीर.
डान्स करू उद्या.
सांगा पटकन दोघंही पटकन पटकन उकानं सांगून द्या. चुप चला.
किती दिल्या?
तुला कमीच द्या लागेल का जास्त?
नाही, माहिती आहे का तुम्हाला? माझ्या घरात किती झोपडा आहे का? बांधलं पाहिजे का नाही?
वाढीन वाढीन.
तू एकशे वीस दे.
अरे बाबा, वाढला.
काय याद
ए, कोटा वाढला, कोटा वाढला. उकाने सांगून द्या पटकन दोघं. नाही, एक सांगून दे बाई.
उद्याच्या उद्या. रात गई तर बात गई.
रात गई तो बात गई.
उद्या साडे पाच करून
सांगा सांगा लवकर, जे जे येते ते सांगा.
माहिती का एकच
मला ते येतही नाही.
असं कसं नाही येत रे?
गुगल सर्च कर, डायरेक्ट दाखवून.
युट्यूबला बाई डायरेक्ट.
सूरज, तू सांग ना.
सांग ना.
मी तर जास्तच मेमरी लॉस आहे माझा.
नाही तर गरमी होत आहे ना.
सूरज, भाजीत भाजी मेथीची म्हण आणि तिचं नाव काय पडलं तिचं? तिची झालं.
हे सासू सांगते, सांगा.
घे, तुला सांगू का?
हा.
सर्च करू, सर्च.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू, नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी.
ये तू साडी.
तर तुला माईक आहे
करून टाकला पूर्ण.
माईक
वहिनीची मदत केली त्यानं वहिनी.
तेव्हा नाही तुला कळलं.
मी ना वहिनीसाठी केलं ते.
वहिनीसाठी होतं ते.
ए सुरत, म्हण ना, भाजीत भाजी मेथीची माझ्या प्रीतीची.
झालं ना की?
म्हण ना.
काय एक जण अजून कोण आहे?
पल्लवी माझ्या चलो चलो रे बाबा.
हा, झालं झालं.
अजून ते झालं ना, उघडलं तिला.
झालं, साडे
घेऊन जा, घेऊन जा, लागतं.